कर्जाचं ओझं. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधी कधी डोक्यावरचं कर्ज एवढं वाढतं की मन शांतच बसत नाही. झोप लागत नाही, चिंता खायला उठते. हे पैसे कसे फेडायचे, कोणती जबाबदारी आधी पार पाडायची, समोरच्याला काय सांगायचं आणि सगळ्यात मोठं, आपण अपयशी तर नाही ना? पण थांब, कर्ज ही परिस्थिती आहे, ओळख नव्हे. कर्ज हे अपमान नाही. खूप लोकांना वाटतं की मी कर्जात आहे म्हणजे मी कमी आहे. पण कर्ज घेतलंयस म्हणजे तू प्रयत्न करतोयस तुझं नवीन स्वतःचं असं काहीतरी अस्तित्व उभं करण्यासाठी. कर्जाने माणूस वाईट ठरत नाही. ते फेडण्याचं नियोजन नसेल तर मात्र अडचण नक्की होते. भीती सोडून नियोजन भीती सोडून नियोजन सुरू कर. कर्ज फेडायचं असेल तर सुरुवातीला कर्ज फेडायचं असेल तर सुरुवात भीतीपासून नाही, नियोजनापासून होते. तुला किती कर्ज द्यायचं तुला किती द्यायचं आहे, किती महिन्यात तुला किती कर्ज द्यायचं आहे, किती महिन्यात द्यायचं आहे आणि सध्या तू किती कमावतोयस, हे सगळं एका वहीच्या पानावर लिहून काढ. म्हणजे पूर्ण चित्र समोर आलं की मन शांत होईल. कोणते कर्ज टाळता येतील ते बघ, कोणता साईड इन्कम सुरू करता येईल का हेही विचार करूया. वहीच्या पानावर लिहून प्रश्न सुटणार नाहीत, पण उत्तराची वाट तरी नक्की भेटेल. स्वतःवर विश्वास ठेव. कर्ज म्हणजे संकट आहे, पण त्याच संकटातून माणूस स्वतःला ओळखतो. आज तुझ्यावर भार आहे, पण हे ओझं कमी होईल जर तू स्वतःवर विश्वास ठेवशील तर. इतर काय म्हणतील यापेक्षा स्वतःचं नियोजन कसं आहे ते महत्वाचं. तू प्रयत्न करतोयस इतकंच पुरेसं आहे. Pain Killer काय सांगतं? कर्ज हे वेदनेचं कारण असू शकतं, पण त्यातून मार्ग निघू शकतो जर मन शांत ठेवलास तर. कर्जाचा ओझा हलका करायचा असेल तर पावलं हलवायला लागतात, पण पावलं फक्त भीतीने नाही, दिशा ठरवून टाक. आणि मला विश्वास आहे तू यातून बाहेर पडशील, कारण तू थांबलेला नाहीयेस. प्रवास अजून सुरूच आहे आणि याच प्रवासासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.